महाड-विन्हेरे मार्गावरती अपघातांची मालिका थांबण्याचं नाव घेत नाहीये. एसटी बस घसरून रस्त्याच्या खाली पडली आहे. सुदैवाने यामध्ये प्रवासी सुरक्षित आहे. आज 30 सप्टेंबर रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास कुर्ले गावच्या हद्दीत एक एसटी बस घसरून रस्त्याच्या खाली गेली आहे. सुदैवाने या अपघातात कोणीही जखमी झाले नसल्याची माहिती समोर आली आहे. यंदाच्या पावसाळ्यात महाड-विन्हेरे मार्गावरती आतापर्यंत तब्बल 30 ते 35 अपघात झाले आहे आणि यामध्ये अनेक जण जखमी झाले आहे. रस्ता अतिशय गुळगुळीत झाल्याने वाहनांचे नियंत्रण सुटून अपघात घडत असल्याचं समोर आलंय. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून रस्ता खरवडणे, चालकांना सतर्क करण्यासाठी अनाउन्समेंट करणे असे उपाय योजले असले तरी देखील अपघातांची मालिका अजूनही थांबली नाही आहे. आज सकाळी महाड दापोली एसटी बस दापोलीकडे जात असताना कुर्ले गावाच्या हद्दीत बसची चाकं घसरल्याने ती रस्त्याच्या खाली सरकली. सुदैवाने प्रवासी सुरक्षित असल्याचं महाड एसटी प्रमुख फुलपगारी यांनी प्रतिनिधींशी बोलताना सांगितलंय.